नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. नुकताच पावसाळा चालू झालेला आहे आणि त्यामुळे वातावरणातही भरपूर असा बदल झालेला आहे. बदलत्या वातावरणामुळे सर्दी खोकला यासारखे आजार उद्भवतात. त्याचीच काळजी म्हणून आज आपण हळदीचे दूध बनवणार आहोत. रोज जर हळदीचे दूध पिले किंवा आपण मुलांना दिले तर त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. चला तर मग पाहूया हळदीचे दूध कसे बनवले. हळदीचे दूध बनवण्यासाठी इथे मी 3 ग्लास दूध घेतलेले आहे. आपल्याला 3 ग्लास दूध बनवायचे आहे, त्यामुळे इथे 3 ग्लास दूध घेतले आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. दुधाला आटवून घ्यायचे असते, त्यामुळे इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतले आहे. म्हणजे दूध आटल्यावर 3 ग्लास तयार होईल. आता याला गरम करण्यासाठी ठेवूया आणि त्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 1 चमचा हळदीची पावडर घेतलेली आहे. इथे आपण 3 ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी एकूण 4 ग्लासासाठी साहित्य घेतलेले आहे. 4-5 तुळशीची पानं, 2 छोटी तुकडे दालचिनीचे, अर्धा इंच अद्रक आणि 2 चमचे गूळ घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे गूळ वापरलेला आहे. 1 वेलची आणि 4 लवंगा, 4 काळी मिरी घेतलेली आहेत. एकूण 4 ग्लासासाठी 4-4 असे आपण वापरलेले आहे. तुम्हाला दूध कमी बनवायचे असेल त्यानुसार साहित्यही कमी करून घ्या आणि जास्त बनवायचे असेल त्यानुसार साहित्यही जास्त वाढवून घ्या. आता आपण दालचिनी, अद्रक, लवंग, मिरे आणि वेलची याला खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. एखाद्या वेळेस जखम झालेली असली किंवा मुक्का मार लागलेला असेल तेव्हा दुधामध्ये हळद टाकून दूध गरम करून प्यायला दिले तरी भरपूर असा आराम होतो. याला आपण जाडसर असे कुटून घेणार आहोत. हे कुटून झालेले आहे आणि दुधालाही छान उकळी आलेली आहे. दूध पहिल्यांदा उकळवून घ्यायचे. आपण जर थंड दुधामध्ये साहित्य टाकले तर दूध फुटून जाते, त्यामुळे दुधाला छान उकळवून घ्यायचे आणि त्यामध्ये तुळशीची पाने तोडून टाकून घ्यायची. आता यामध्ये हळद टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेणार आहोत. 1-2 मिनटं याला उकळवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपण जे साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घेतले होते ते यामध्ये टाकून घेणार आहोत. लक्षात ठेवा, थंड दुधामध्ये जर साहित्य टाकले तर दूध फुटून जाते, त्यामुळे दुधाला छान उकळवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये साहित्य टाकून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. इथे आपण 2 चमचे गूळ वापरलेला आहे, तोही यामध्ये टाकून घेऊया आणि याला परत 1-2 मिनटं छान उकळवून घेणार आहोत. आता 4 ग्लासचे दूध 3 ग्लास एवढे झालेले आहे. आता दूध तयार झालेले आहे. याला आपण ग्लासमध्ये काढून घेणार आहोत.
तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हळदीचे दूध तुम्हीही बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. हळदीचे दूध कोमट असताना प्यायला द्यायचे म्हणजे त्याचा फायदा होतो आणि ज्या दिवशी नॉनव्हेज खाल्लेले असेल त्या दिवशी हळदीचे दूध प्यायचे नाही. तुम्ही ही recipe पूर्ण पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला मग भेटू पुन्हा.